Sandeep Pisal, अलिबागवरून sunedge business belong करतो. आज आपण मुंबई कोपरखैरणे या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याबरोबर राजश्री मॅडम आहेत. त्यांनी आपल्या सनेजचे प्रोडक्ट वापरले आणि प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले ते आज आपण त्यांच्याकडून ऐकूयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तर राजश्री मॅडम, तुम्ही हा बिझनेस कधी चालू केला आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि त्याच्यावरती तुम्ही सनेजचे कोणते प्रोडक्ट वापरून काय तुम्हाला रिझल्ट आला ते आज आपण सांगा.
मी माझ्या मागच्या महिन्यात या ताईंनी मला सांगितलं की सनेजचे असे असे प्रोडक्ट्स आहेत, तर तुला घ्यायचे असतील तर. तर माझे स्किन रिलेटेड प्रॉब्लेम होते, तर माझ्यासाठी त्यांनी सजेस्ट केलं एक अ, नारी शक्ती पावडर आणि हां, नारीप्रिया पावडर आणि Kumkumadi oil चेहऱ्यासाठी.
नारीप्रिया पावडर. ओके.
तर मी आता जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झालं मी ते ट्राय करते, म्हणजे रोज यूज करते.
अच्छा, म्हणजे तुम्ही पंधरा ते वीस दिवस आत्ता नवीनच चालू केलं, एक वीस दिवसच तुम्ही ट्रायल घेतले.
हो हो हो.
ओके.
माझ्या चेहऱ्याला मी ते रोज यूज करते तर खूप फरक आहे. म्हणजे पहिली माझी स्किन अशी ड्राय राहायची, ऑइली राहायची, तर आता थोडी स्मूथ झाली आहे.
ओके.
म्हणजे अजून तरी फरक पडतोय मला त्याचा. आणि acaisona ते मी रोज घेते, तर त्याचाही मला बेनिफिट दिसतोय.
ओके. अच्छा, ग्रेट मॅडम, ग्रेट. म्हणजे थोडक्यात तुम्ही एक पंधरा ते वीस दिवस फक्त वापरलं, तुम्ही Kumkumadi oil वापरला, नारीप्रिया वापरताय आणि acaisona, आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये जवळजवळ तुम्हाला पन्नास टक्के त्याचा फरक वाटव वाटतोय तुमच्या स्किनवरती.
हो. हो. acaisona. फरक वाटतोय. हां.
तर तुम्हाला काय वाटतं की सगळ्यांनी हे प्रोडक्ट यूज करावेत काय?
मी तर सर्वांना हेच रिकमेंड करेल की त्यांनी हे प्रोडक्ट यूज करावे.
नक्की शंभर टक्के रिझल्ट आहे, अगदी आयुर्वेदिक आहेत.
शंभर टक्के. हां. हो.
साईड इफेक्ट तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
साईड इफेक्ट तरी मला नाही काय वाटत. आणि त्याच्याचबरोबर मला एक फ्रीमध्ये ubtanचा फेसवॉश दिला होता, तोही खूप चांगल्या प्रकारे वर्क करतोय.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्ही ह्या वस्तू घेतल्या म्हणून त्याच्याबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये पण एक दोन वस्तू आल्या, त्याच्यामध्ये तुम्ही ubtanचा फेस वॉश वापरला, तर फेस वॉश वापरल्यानंतर पण त्याचाही तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला.
हां. हो. फेसवॉश वापरला. चांगल्या पद्धतीने benefit आहे.
Okay okay great madam, thank you so much.